तीर्थक्षेत्र विकासाच्या नावाखाली पुण्याजवळील आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या उत्तर तीरावर सुरू असलेले अत्यंत सुंदर आणि देखण्या घाटांचे शासनातर्फे रात्री अपरात्री केले जाणारे विद्रुपीकरण ताबडतोब थांबवून यामागील तथाकथित भ्रष्टाचाराची सखोल चौकशी केली जावी, अशी मागणी महाराष्ट्रातील समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे करण्यात येत आहे. यासाठी महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील नामवंत संत, कीर्तनकार, प्रवचनकार इत्यादी मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर करणार आहेत, अशी माहिती विश्वशांती केंद्र आळंदी आणि कार्याध्यक्ष श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीचे अध्यक्ष डॉ.विश्वनाथ कराड यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत दिली. याविषयी सविस्तर बोलताना डॉ.कराड म्हणाले, दिनांक 5 जुलै 2088 रोजी या घाटांच्या बांधणीची सुरुवात झाली. त्यापूर्वी इंद्रायणीचे तीर अत्यंत गलिच्छ आणि ओंगळवाण्या अवस्थेत होते. त्याचे सुशोभीकरण आणि वारकऱ्यांना सुरक्षित तसेच स्वच्छ घाटांच्या माध्यमातून इंद्रायणी नदीत स्नान आणि इतर उपचार करून देण्याचे स्वप्न अनेक संत सज्जनांनी पाहिले. अनेक अडथळे येऊनसुद्धा महाराष्ट्रातील लाखो वारकऱ्यांच्या प्रत्यक्ष सहभागाने सुमारे 18 ते 20 वर्षांच्या कालावधीत हे कार्य पूर्ण झाले आणि नदीच्या दुतर्फा अत्यंत देखण्या आणि टिकाऊ अशा घाटांची निर्मिती झाली. परंतु सुमारे 6 महिन्यापूर्वी रात्रीच्या वेळी अचानक आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या उत्तर तीरावरील घाट फोडण्याच्या कामास सुरुवात झाली. चौकशी करता असे सांगण्यात आले की तीर्थक्षेत्र विकासाच्या आराखड्याखाली सांडपाण्याचे पाईप टाकण्याचे काम जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार केले जात आहे. अधिक चौकशी अंती असे लक्षात आले की सदरील आदेश हा सुमारे 13 महिन्यांपूर्वीचा म्हणजेच 15 मार्च 2024चा असून सुमारे 12 कोटी रुपयांचे हे काम एक वर्षाच्या विलंबाने का सुरू झाले हे कळू शकले नाही. कार्याची एकूण व्याप्ती बघता त्यासाठी 12 कोटी रुपयांचा खर्च खरंच आवश्यक आहे का? हे घाट सुमारे 15-20 वर्षांच्या कालावधीमध्ये पुण्यातील श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समिती आणि विश्वशांती केंद्र आळंदी या दोन संस्थांच्या संयुक्त पुढाकाराने आणि महाराष्ट्रातील समस्त वारकरी भाविक भक्तांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदानाच्या माध्यमातून बांधले गेले आहेत. या घाटांचे सर्व संमतीप्राप्त नकाशे वरील संस्थांकडे उपलब्ध असताना देखील अशा प्रकारचे कार्य अचानकपणे आणि त्यांना विश्वासात न घेता का सुरू करण्यात आले? घाट बांधतानाच त्यांच्याखाली सुमारे 6 फूट उंच आणि 4 फूट रुंदीची काँक्रीटची गटारे बांधण्यात आली होती, जी आळंदी शहराचे सांडपाणी वाहून नेण्यास समर्थ होती. असे असताना देखील नवीन सांडपाण्याची व्यवस्था करण्याची काय गरज होती? हे कार्य शक्यतोवर रात्रीच्या वेळेतच करण्यात आले, त्यामागचे कारण काय? या घाटांवर वारकरी संप्रदायातील अनेक अर्ध्वयू संतमंडळींच्या समाध्या आहेत. या समाध्यांना बांधकामादरम्यान हानी पोचली असून या समाध्यांची शासनातर्फे कशा प्रकारे दुरुस्ती करण्यात येणार आहे, असे प्रश्न उपस्थित करून डॉ.कराड पुढे म्हणाले, या सर्व प्रकारामुळे वारकरी संप्रदायाच्या श्रद्धेला आणि भावनेला तडा गेलेला आहे.
तसेच माऊलींच्या आणि जगद्गुरूंच्या पवित्र कार्याला काळीमा फासला गेला आहे, अशी भावना समाजामध्ये निर्माण झाली आहे. या आणि अशा अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी आणि या प्रकाराची चौकशी करून यावर समाधानकारक तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार यांच्यासह माईर्स MIT विश्वशांती विद्यापीठाचे पदाधिकारी मुख्यमंत्र्यांकडे भेटण्याची वेळ मागून त्यांना प्रत्यक्ष भेटून सविस्तर निवेदन देणार आहेत, असेही डॉ.विश्वनाथ कराड यांनी यावेळी नमूद केले.
बाहेर पडणं आणि काम सुरू करणं आणि ह्या घाटाचं जे काही दाखवलं गेलं तुम्हाला आता, हे खरं म्हणजे आपल्या आईची सेवा हाच खरा भाग आहे. आणि आईची सेवा करताना राजकारण घडू नये एवढी माझ्या मनात सकाळी भावना आली की राजकारण झालं, जाती धर्माची तुलना नाही, पण आपले स्वकीय ज्यांना आपली माणसं म्हणतो आपण, इथं जात पात पक्ष हा विषय नाही, पण ती माणसं येऊन माऊलीच्या नावाने उभारलेला घाट असं रात्री चोरून का नाही मला माहिती नाही, याची खंत आहे. याच्याकरता माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना आम्ही 10-12 दिवस झाले असतील. किती दिवस झाले रे?
झाले 12 दिवस.
12 दिवस झाले. पत्र लिहिलं पण उत्तर नाही. वाईट वाटतंय. म्हणून हा छोटासा प्रवास आहे की गंमत अशी की आपले स्वकीय माणसं आळंदीचा माऊलीचा ज्याला आई म्हणतात आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचे घाट रात्री अपरात्री प्लॅन करून कट कारस्थान करून तोडले जातात, याच्यापेक्षा आपलं दुर्दैव कोणतं आहे? मगाशी मिलिंदनी शब्द उच्चारला की छत्रपती शिवरायांच्या गडाचे तट, छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्याची कल्पना, रयतेचं राज्य आहे. मी स्वतःही कर्म जातीवाची बोलू नये, पण तरीसुद्धा की मी कट्टर हिंदू आहे, मला इथं अनेक जण आहेत, पण माझा मित्रही बसला आहे इस्लामचा. हा विषय जरी नसला तरी विश्वधर्मी हा शब्द वापरून हे कार्य चालू आहे. साखरे महाराजांची जेव्हा भेट झाली आणि भटकरांची भेट झाली, मशाळकरांची झाली, विजी भिडे व्हाईस चान्सलर तेव्हाचे, माधवराव सूर्यवंशी MPSCचे चेअरमन, आमचे बबनराव कुराडे असतील, बाकीचे असतील. आणि पहिली देणगी तुम्हाला सांगायला हरकत नाही की या घाटाच्या कामाला सुरू झालं तेव्हा बोलू नये, पण काँग्रेसचा एक वेगळा माइंडसेट होता सेक्युलरचा, पण 25 कोटी रुपये जाहीर केले त्यावेळेला. आणि त्याच्या आधीची गोष्ट आहे, नाही, राजीव गांधी.
राजीव गांधी.
राजीव गांधींनी तेव्हा काँग्रेसची राजवट होती पक्षाची, पण राजीव गांधींनी 300 कोटी रुपये गंगेच्या घाटाकरता मंजूर केले होते. जर पाहिलं तर फक्त वारकऱ्यांनी प्रत्येकाने साखरे महाराज म्हणायचे की हा घाटच बोलेल, पण त्याला अशी विकृत आणि किळसवादस स्वरूप आहे. राजकारण करा पण आपल्या आयुष्यात तरी राजकारण करू नका असं माझ्या मनात सकाळी आलं. खूप मोठा विषय आहे. विश्वधर्मी मानवता तीर्थाची स्थापना व्हावी आणि ती नेमकी 6-7 तारखेला झाली. विश्वशांतीचा संदेश दिला गेला आणि हे समोर आलं. हे कुठल्या व्यक्तीचं किंवा कोणाचं नाही, पण माऊली आणि जगद्गुरूंच्या ह्या कार्याला आणि यांच्या प्रतिमेला मला अमेरिकेत सत्कार झाले, काय काय झालं, काय घडलंय, फक्त ज्ञानेश्वर म्हणजे the entire world is a manifestation of your intelligence and consciousness. हे नवीन शब्द आहेत, लक्षात ठेवा. आणि जो डोम झाला अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा कुणाच्या नावाची? ज्ञानेश्वरांच्या नावाची आहे. ते काय विश्वनाथ कराडांच्या नावाची नाही, ती काय साखरे महाराजांच्या नावाची नाही. आणि हे एकीकडं जग पाहतं आणि जगातल्या काही लोकांना हे कळलं असं असं झालं म्हणून. मला त्याने फोन केला ना, Professor Karad, what's going on Alandi? Alandi on the world map असा विषय मित्र हो. मी जे थोडा भावनिक होण्याचं कारण असं आहे, एखादा चर्च, एखादा दर्गा किंवा मस्जिद, आता परवा ते जैन मंदिरच पाडलं दारूच्या अड्ड्याकरता, आता काय का बरं, हे बरोबर नाही ना. तुम्ही हे जे करत आहात किंवा करीत आहात हे समाजाला काय दर्शवतो, महाराष्ट्राचं खरं वैभव कोणतं आहे? ज्ञानेश्वर तुकाराम वजा केले किंवा हे संत महात्मे जर नसतील तर कोणतं वैभव आहे आपलं? आणि त्या ज्ञानाची पूजा ही जी ईश्वर पूजा असं म्हटलंय, सद्गुणांची पूजा हीच ईश्वर पूजा. याच्यापेक्षा सुंदर आणि देखणं आणि सद्गुणी आणि संपूर्ण जगाला ज्ञानाचं अधिष्ठान देणारं व्यक्तिमत्व दुसरं झालं नाही जगात. आणि त्याला धक्का पोचला. वाईट काय वाटतंय की आपलीच माणसं आहेत, कुठल्या पक्षाची आहेत, कोण आहेत, तर म्हणून मी devendra fadnavis ना जे लिहिलंय तेही पत्र तुम्हाला वाटलं तर दाखवा त्यांना पूर्णपणे. पण त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे माझी स्वतःची की तुम्ही जातीने लक्ष द्या, एवढी जाणीव व्हावी. आणि मुख्यमंत्र्यांना या बाबतीत कमीत कमी आपल्या माध्यमातून, आम्ही तर लिहून थकलो, त्यांना पत्र लिहिलंय पण उत्तरही देत नाहीत, याची व्यथा आहे, याची वेदना आहे. मला असं वाटतं हे बघितल्यानंतर किळस येते अक्षरशः की इतकी अशी विक्षिप्त आणि म्हणजे त्याला काही सेन्स काही वापरलाच नाही ना. चिटणीस कसं आहे बघ ना, आणि त्या ठिकाणी जेव्हा ते आणि ते दगड आहेत, ते कापलेले दगड आहेत, 4 फूट बाय 7 फुटाचं गटर आहे खाली, आणि खाली त्यांनी योजना दिली आहे काहीतरी एक 3 बाय 3 मीटरचा खड्डा आणि तिथे एक मोटर बसून शेतीला पाणी. ही कल्पना 28 वर्षापूर्वी मांडली, संपूर्ण करून ठेवली आहे आणि त्याच्यानंतर हे चालू आहे. आता हे याची वेदना आपल्या माध्यमातून समाजाला कळावी. काही एवढ्या सर्व मोठ्या कार्यामध्ये आणि माऊलीच्या नावाने जे ओळखलं चाललं, लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो तुम्हाला, संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन असा प्रवास आहे तो. जगामध्ये अशी मागणी आणि भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञान याच्या माध्यमातूनच सुख, समाधान, शांती नांदेल हे विवेकानंदाचं भाकीत सत्यात येण्याची वेळ आली आहे आणि तेव्हा हे घडलं.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.